नमस्ते मैत्रिणींनो, होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर होळीसाठी आपण थंडाई बनवणार आहोत. थंडाईसाठी मी काजू बदाम हे भिजत घातलेले आहेत. एक 3 ते 4 तास झाले गार पाण्यातच घातलेले होते. एक 10-12 काजू आहेत आणि 15 ते 20 बदाम आहेत. खसखस 1 चमचा घेतलेली आहे, मगजबी 1.5 चमचा घेतलेली आहे, ती पण मी भिजत घातलेली आहे. हे तिन्ही पण संगच बरोबर भिजत घातलेलं आहे. साखर अर्धी वाटी घेतलेली आहे. त्यात आपल्याला आणि हे कोरडंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर धने 2 चमचे आहेत, जिरे 1 चमचा आहे, मिऱ्याचे दाणे घेतलेले आहेत एक 9-10 दाणे आहेत, वेलची हिरवी घेतलेली आहे 5 आणि 1.5 चमचा बडीशेप घेतलेली आहे. तर हे तिन्ही आपण आता ते 5 वस्तू ह्या एकत्र आता मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. हे बाजूला ठेवते. होळीसाठी आपण स्पेशल थंडाई आज बघणार आहोत. तर आता हे असं मिक्सरला आधी फिरून घेते हे सगळं. आता छान बारीक झालेलं आहे. आता यात साखर घालायची आणि परत फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. तर साखर घालून घेऊया. एक 4 चमचे मी साखर घातलेली. आता हे फिरून घेऊया परत. तर ह्या प्रकारे बारीक झाली. आता ही चाळून घ्यायची आहे आपल्याला. यात थोडी परत साखर घालते म्हणजे बारीक होईल ते. आपल्याला जेवढी साखर लागते तेवढी काढून घेतलेली आहे मी. एक अर्धी वाटी मी साखर काढून घेतलेली आहे. ते बारीक करून घेऊया परत. हा जो चोथा राहिलेला आहे परत आपण कधी थंडाई बनवू त्यावेळेला हा त्यामध्ये घालायचा आहे. तर आम्ही आता वाटीमध्ये काढून ठेवते. तर माझ्या बहिणीची मुलगी पैलवानच आहे कोल्हापूरमध्ये, तर तिलाही नेहमीसारखी थंडाई लागते. तर आम्ही ते नेहमी बनवत राहतो सारखं. तर प्रॉपर अशीच बनवली जाते थंडाई. हे सगळं साहित्य असतं. भिजवलेले बदाम वगैरे आहेत ना, हे आता आपण हे बारीक करून घ्यायचे आहे. तर हे बदामाच्या साली काढून घेणार आहे. आता बदामाच्या साली काढून झालेल्या आहेत, मगजबीचं पाणी ओतून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घ्यायचं आहे सगळं. हे आधी नुसतंच मी फिरून घेणार आहे. थोडंसं पाणी आता खसखसमध्ये गेलेलं आहे यामध्ये, तर नुसतंच फिरून घेऊया आता हे. ते बारीक करून झालेलं आहे. यामध्येच आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. दूध घालून हे बारीक करायचं आहे आपल्याला. थोडी साखर पण घालणार आहे.
आता ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता एका या बाउलमध्ये दूध ओतून घ्यायचं आहे आपल्याला. एक ग्लास मी दूध यामध्ये ओतून घेणार आहे. मी अर्धा ग्लास घेतलेली आहे. आता आपल्याला ही पावडर जी केलेली आहे आपण मगाशी ती घालून घ्यायची आहे. एक मी 2.5 चमचे घातलेली आहे पावडर. आता यामध्ये ही आपण पेस्ट केलेली आहे. ही थंडाईनं शरीराला थंडावा मिळतो, कारण पैलवान लोक व्यायाम करतात, त्यामुळे उष्णता त्यांच्या अंगात भडकते, त्यामुळं ही शरीर थंड ठेवण्यासाठी उपयोगी पडते. झोप पण शांत येते. जर सांधे वगैरे तुमचे व्यायाम करून दुखत असतील त्यासाठी सुद्धा ही खूप फायदा होतो या थंडाईने. हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता ग्लासमध्ये ओतून घेऊया. या प्रकारे आपण थंडाईचा मसाला करून ठेवला आणि त्यामध्ये सुद्धा बदाम, काजू, मगजबी, आपण जे जे धणे वगैरे सगळे घातलेले ना ते सुद्धा बारीक करून पावडर करून ठेवली तरी चालतं. किंवा तुम्ही असा कोरडा मसाला करून आणि बदाम, काजू, मगजबी हे भिजून घालून जरी केलं तरी चालतं. तर अशा प्रकारे आपली थंडाईची रेसिपी तयार झालेली आहे. नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा. thandairecipe कशी वाटली मला कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनेलवर सबस्क्राईब करा, शेजारीच बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.